Vasai Vikas लाईव्हमध्ये आपले हार्दिक स्वागत. तुळींजमध्ये सात सराईत गुन्हेगार एक व दोन वर्षासाठी तडीपार, तुळींज पोलिसांची कामगिरी. नालासोपारा तुळींज पोलिसांनी गंभीर प्रकारचे गुन्हे दाखल असलेल्या सात सराईत गुन्हेगारांना बुधवारी एक व दोन वर्षासाठी तडीपार केले आहे. या सात गुन्हेगारांमध्ये एका महिलेचाही सहभाग आहे. तडीपारीची कारवाई सुरू झाल्याने सराईत व रेकॉर्डवरील गुन्हेगारांमध्ये खळबळ माजली आहे. तुळींज पोलीस ठाण्याच्या हद्दीत शरीराविरुद्ध व मालमत्तेच्या गुन्ह्यात मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. त्यामुळे गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यासाठी आता तुळींज पोलिसांनी कंबर कसली आहे. या सराईत आरोपींवर कायद्याचा जरब व धाक निर्माण होण्यासाठी आणि भविष्यात कुठलाही अनुचित प्रकार अथवा समाज विघात विघातक घटना टाळण्यासाठी परिमंडळ दोनच्या पोलीस उपायुक्तांकडून तुळींज पोलीस ठाण्यात वास्तव्यात असलेले व गुन्हा गुन्ह्यात सक्रिय उपद्रवी रेकॉर्डवरील गुन्हेगारांना शहर व जिल्ह्यातून तडीपार करण्याची कारवाई सुरू केली आहे. आगामी असलेल्या सणा सणावारांच्या काळात कोणतीही अप्रिय घटना न घडण्यासाठी पोलीस उपायुक्त पौर्णिमा चौगुले श्रिंगी यांनी गुन्हेगाराभोवती फास आवळण्यास सुरुवात केली आहे. आणखी खा काही गुन्हेगारांवर तडीपारीची कारवाई होण्याची दाट शक्यता आहे. तेवीस वर्षीय आमिर अन्सारी उर्फ पठाण, पंचवीस वर्षीय नरेंद्र शर्मा, एकोणतीस वर्षीय रिजवान खान व गायत्री तिवारी या चौघांना दोन वर्षासाठी तर चौवेचाळीस वर्षीय इस्लाम शेख, सेहेचाळीस वर्षीय राजेश कुमार पांडे आणि छप्पन्न वर्षीय समरजित विश्वकर्मा या तिघांना एक वर्षासाठी जवळच्या पाच जिल्ह्यातून तडीपार करण्यात आले आहे. तुळींज या पोलीस ठाण्यांवर उपायुक्तांनी लक्ष केंद्रित केले असून समाजाला त्रासदायक ठरणाऱ्या गुन्हेगारांवर कारवाईचा बडगा उभारण्यात येणार आहे. सदरची कामगिरी पोलीस उपायुक्त मधुकर पांडे, अपर पोलीस आयुक्त दत्तात्रय शिंदे, पोलीस उपायुक्त पौर्णिमा चौगुले श्रिंगी, सहाय्यक पोलीस आयुक्त उमेश माने पाटील, तुळींजचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शैलेंद्र शैलेंद्र नगरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पवार, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय पाटील, पोलीस हवालदार अनिल शिंदे, अशोक तांडेल, आकाश वाघ यांनी केली आहे.
तुळींज पोलिसांच्या हद्दीमध्ये ज्यांच्यावरती शरीराविरुद्धवर मालमत्तेच्या विरुद्धचे गुन्हे एकापेक्षा जास्त दाखल आहेत आणि ज्यांनी हद्दीमध्ये दहशत निर्माण केलेली आहे अशा सात लोकांना आम्ही तडीपार केलेलं आहे. ते सर्व तुळींज पोलिसांच्या हद्दीमध्येच राहणारे आहेत आणि त्यांचा रेकॉर्ड बरोबर नसल्यामुळं कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्याच्या हेतून आम्ही त्यांना तडीपार केलेलं आहे.
सर, हे कोण कोण आहेत? याच्यामध्ये एक महिलेचा सुद्धा समावेश आहे.
बरोबर आहे. हे सर्व त्यांची नावं वेगवेगळी आहेत. एक तर आमिर शरीफ अन्सारी उर्फ पठाण, नरेंद्र पूरन सिंग शर्मा, एक महिला आहे ती गायत्री अच्छेलाल तिवारी, एक रिजवान इमामुद्दीन खान, एक इस्लाम अली शेख, एक आहे राजेश रामकेवल पांडे आणि एक आहे सम समरजित शिवनाथ विश्वकर्मा.
सर, किती कालावधीसाठी या लोकांना हद्दपार करणार?
हे सर्वांना दोन वर्षासाठी पाच जिल्हे म्हणजे मधनं तडीपार केलेलं आहे.